सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे व दिघा गावातील कणखर नेतृत्व म्हणून संबोधिले जाणारे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नवी मुंबई युवक जिल्हाध्यक्ष व वन साईड मित्रमंडळाचे अध्यक्ष अन्नू आंग्रे व महाराष्ट्र प्रदेश सचिव Gauri Angre यांच्या नेतृत्वाखाली दिघा प्रभाग क्रमांक 3, 4 व 9 मधील 55 वर्षाच्या वरील ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत छत्री वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या शुभ हस्ते व इतर मान्यवरांच्या हस्ते मोफत छत्री वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. अन्नू आंग्रे व Gauri Angre यांच्या माध्यमातून शेकडोंच्या संख्येने छत्र्या वाटप करण्यात आले. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष भावना घाणेकर, नवी मुंबई जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील, राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व दिघ्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकसेवा करण्यात अन्नू आंग्रे हा नेहमीच तत्पर असतो आणि लोकसेवा हा अन्नू आंग्रेचा गुणधर्म असल्याचे यावेळी जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केले. तर 10वी व 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा पुढील महिन्यात गुणगौरव सोहळा साजरा करणार असल्याचे यावेळी अन्नू आंग्रे व Gauri Angre यांनी व्यक्त केले.
अन्नू आंग्रे यांच्या प्रयत्नातून यांच्यामुळे आज इथे छत्री वाटपाचा कार्यक्रम आहे. आमचे नवी मुंबईचे अध्यक्ष, आमचे नेते CR Patil या ठिकाणी उपस्थित आहेत. भावना आहे, सगळेच या ठिकाणी उपस्थित आहेत. पावसाळ्यात आणि आयुष्यात डोक्यावर छत असावं ही प्रत्येकाची इच्छा असते आणि जो छत देतो तो आयुष्यातला सर्वात मोठा माणूस असतो. घर लागतं की नाही आपल्याला जगायला?
तेव्हा छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करणारा कार्यकर्ता हा जनमानसामध्ये घर करतो आणि त्यामुळे ही जेव्हा जेव्हा पाऊस पडेल आणि डोक्यावर छत्री घ्याल, तुम्हाला कोणाची आठवण येईल? अन्नूची. कारण का छत्री अन्नूने दिली आहे. त्यामुळे एक चांगला उपक्रम अन्नूनी या ठिकाणी घेतला. एक चांगली मोठी छत्री आपल्याला पावसाळ्यात छोट्या जेव्हा वयस्कर माणसांना उन्हाळ्यात देखील कधी कधी छत्रीची गरज लागते, त्यामुळे ही छत्री तुम्हाला सावली देऊ, उन्हा पावसापासून तुम्हाला बचाव करू आणि असं छत आपल्या डोक्यावरती कायम मुलाप्रमाणे अन्नूने उभं करू. येणाऱ्या काळात अन्नूला आपले आशीर्वाद लागणार आहेत. माझी फक्त एवढीच अपेक्षा आहे की गेले काही वर्ष निरपेक्ष बुद्धीने कुठलंही स्वार्थ मनात न ठेवता अन्नूनी तुमची मनापासून मुलासारखी सेवा केली आहे. अडलेल्याला नडलेल्याला हॉस्पिटलमध्ये, पोलीस स्टेशनला जिथे जिथे मदत लागेल तिथे तिथे अन्नूनी केली आहे. फक्त मनाशी एवढंच ठरवा की ज्यांनी आपल्याला अडचणीच्या काळात, ज्यांनी आपल्या कुठल्याही समस्येत अडचणीत आपल्याला साथ दिली, त्या अन्नूला तुम्हाला साथ द्यायची आहे. कधी वेळ येईल मला माहीत नाही, पण जेव्हा कधी वेळ येईल तेव्हा मुलाप्रमाणे त्याला त्याच्या मागे आशीर्वाद ठेवा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. आणि परत एकदा तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद अन्नूच्या मागे, आम्हा सगळ्यांच्या मागे उभे करा, एवढी इच्छा व्यक्त करतो.
दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षी लोकांना छत्र्या वाटप केल्या आणि असं आपलं चालतच राहणार आहे. आणि फक्त छत्र्या वाटप नाही, आपण सगळेच कार्यक्रम करत होतो, असतो आणि करत राहू. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटप केल्या आहे, काय मोफत छत्र्या वाटप ते पण. आणि असंच आपण हे कार्यक्रम पुढेही करत राहू. आता पुढच्या 1-2 महिन्यांनी माझा वाढदिवस आहे, तेव्हा 10वीच्या विद्यार्थ्यांना आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना आपण काहीतरी चांगलं लॅपटॉप बिपटॉप द्यायचा विचार चालला आहे. आणि
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत छत्री वाटप ठेवला होता. या ठिकाणी आपले जितेंद्र आव्हाड साहेब, भावनाताई घाणेकर आणि पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि इतरही कार्यकर्ते उपस्थित होते. आणि 1-2 महिन्यानंतर जेव्हा Annu Angre यांचा वाढदिवस येईल तेव्हा 10वी आणि 12वीमध्ये जे उत्तीर्ण विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पण आपण काहीतरी भेटवस्तू वाटूया आणि बाकी इतर विद्यार्थ्यांसाठी पण वह्या वाटप ठेवूया आणि असे कार्यक्रम याच्या पुढेही आम्ही करत राहू.